केलंय.
हा, नाही नाही सांगतो मी जातो आता.
हा, तीच की तुम्ही आलंच नाही लावलं तसं.
नाही विचारलं होतं, मध्ये फोटो बघितले होते.
हा हा हा.
हा. बाकी रोगी काय नाही, फक्त खातला टाकून माती लावून आणि पाणी जास्त सोडावं, ते पाणी नाही झाडाला.
नाही, रोग नाही. काल तरी झालं की खुरपण, त्याच खुरपण केलं आधी.
हा हा आज पाणी सोडून घ्या.
बर बर. ते ठिबक निघाले हो, चालू होतं, ठिबक निघाले, मला बसवताच आलं नाही, मग बंद करायला लावलंय.
बाकीचं हा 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 चाल चालतं, सांगतो, बोलतो बायाला मी जातो.
हा हा, चालतंय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिधारा चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला नवीन एक सिस्टीम दाखवत आहोत. गव्हाची लागवड बघा, ही गहू लागवड केला आहे टोकन पद्धतीचा ठिबकवर. ठिबकवर लागवड आहे मित्रांनो गव्हाची. बघा ही कधी अशी पद्धती नाही केलं, पाच फुटावरती गहू लावला. बघितला नसेल तर बघा, नवीन नवीन काहीतरी. हे पुढे जे चाललेले आहेत हे आमचे मार्गदर्शक आहेत आणि शेतीतले पूर्ण मार्गदर्शक हेच आहेत. सगळं मार्गदर्शन, क खताचं संगोपन, बेसल डोस, हे जे बी काय असेल त्याचं मार्गदर्शन करणारे आमचे मामा. मामा जर बघावं थोडं माग. मामा तुम्ही लय पळायला लागला. तर मित्रांनो हे पाच फुटावरती लाग पाच फुटावरती लागवड केली. हो का, हे एक झाड तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे झाड कशाचं आहे बघा. हो का, हे ॲपलचं झाड आहे. ह्याला ग्रीन ॲपल लागतात, ग्रीन हिरव्या कलरचे सफरचंद. तिकडचे गुलाबी कलरचे सफरचंद. हे सफरचंदाचे झाड आहेत मित्रांनो. आणि पाच फुटावरती लागवड करून टोकन पद्धतीचा ह्या गहू लावला आहे मित्रांनो. हे हे काय हे करणं म्हणजे असं कसं आहे, नवीन नवीन काहीतरी करत राहणार पैकी हे शेतकरी आहे, नवीन काहीतरी. आता मी गहू बघितला होता, पण पाच फुटावरती लागवड केल्यावर ठिबकवरचा गहू मी पण पहिल्यांदा पाहतोय. अशा पद्धतीमध्ये लागवड केलेली आहे. मध्ये जांभळीचं झाड आहे, पेरूच्या आपलं सॉरी ॲपलचे झाड आहेत, सगळी झाड आहेत मित्रांनो. म्हणजे ठिबकचे हे दोन ह्याच्यामधलं जे अंतर आहे ते पाच फूट आहे. आता टोकन पद्धतीच्या मशीननं टोकन केलेला गहू आहे हा. नक्कीच ह्याचं भरघोस उत्पन्न निघालं पाहिजे मित्रांनो, कारण आता हे पाच फुटावरती आता हे मध्ये खेळती हवा असल्यामुळं इकडच्या इकडच्या ह्याच्यामध्ये चांगला स्पेस आहे आणि मधल्या खेळत्या हवेमुळं सूर्यप्रकाश प्रत्येक झाडाला मिळणार आहे, दाट नसणार आहे, पातळ असणार आहे, त्यामुळे ह्याचं चांगलं उत्पन्न मिळणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीचा ही एक नवीन लागवडीची पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे.
हे बघा, इथं खाली तुम्हाला गहू पण सांडायला दिसत असेल, दिसतोय का?